नवीन वर्षाचा संकल्प म्हणून बऱ्याच जणांनी व्यायाम करणं, जिमला जाणं, वजन कमी करणं हा पहिला संकल्प ठेवला असेल आणि त्यासाठी बरेच कष्ट करावे लागतात. नवीन वर्षाचा जेव्हा एक आठवडा सुरुवातीचा असतो, सगळेजण उत्साहात असतात, प्रॉपर डाएट फॉलो केलं जातं, जिमला जायला सुरुवात होते. पण नंतर जसे जसे दिवस पुढे पुढे सरकतात, हळूहळू हळूहळू कुठेतरी जे आपलं रुटीन आहे किंवा ते नवीन जे आपण काही सुरुवात केलेली असते तिथे आपण ढेपाळतो आणि मग आपला जो संकल्प आहे तो संकल्पच राहतो. तर तसं होऊ नये यासाठी आज एक स्पेशल डाएट तुमच्यासाठी घेऊन आले. ॲक्च्युली याला डाएट नाही म्हणता येणार, कारण की यामध्ये कुठलाही स्पेशल डाएट नाही आहे, कुठल्याही प्रकारचे सप्लिमेंट्स आपल्याला वापरायचे नाही आहेत आणि फक्त आणि फक्त काही गोष्टी फॉलो केल्या तर आपलं वजन अगदी घर बसल्या व्यवस्थितपणे आपण कमी करू शकतो. त्यासाठी कुठेही आपल्याला जिमला जायचं नाही आहे, अगदी नैसर्गिक पद्धतीने आपण वजन कमी करू शकतो. आणि मी स्वतः माझं एक जवळजवळ 20 किलो वजन बरेच वेगवेगळे डाएट्स मी फॉलो केलेत ह्याच्या आधीसुद्धा आणि आता मला फक्त जे माझं वजन आहे ते कॉन्स्टंट ठेवायचं आहे, तर त्यासाठी मी सतत स्वतःवरती काहीतरी नवनवीन हेल्दी प्रयोग करत असते आणि सध्या मी जे काही फॉलो करते तर ते तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ सगळ्यांसाठी खूप माहितीपूर्ण असणार आहे. आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. नमस्कार, स्नेहल ची दुनिया या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर या आपल्या चॅनलवरती मी स्किन केअर, हेअर केअर, काही weight loss tips, vlogs, बरेचसे मोटिवेशनल व्हिडिओ, माझी ट्रेंडिंग शॉपिंग अशा बऱ्याच विषयांवरती व्हिडिओ शेअर करत असते. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच नवनवीन विषयांवरचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर आज मी तुमच्यासोबत जे काही शेअर करणार आहे ती एक जीवन पद्धती आहे आणि याला आपण 9:1 rule असं सुद्धा म्हणू शकतो. 9 पासून 1 पर्यंत असं आपण उलट्या क्रमाने ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत आणि खूप सोप्या गोष्टी आहेत, आपण अगदी रोजच्या रोज फुकटामध्ये या सगळ्या फॉलो करू शकतो. तर त्यातला पहिला 9 स्टँड्स फॉर म्हणजे 9 म्हणजे काय, तर 9:1, 9 पासून आपण 1 पर्यंत जाणार आहे. तर 9 म्हणजे काय, तर 9चा अर्थ आहे आपल्याला रोजच्या रोज 9000 पावलं चालायचं आहे. तर ॲक्च्युली जे सायन्स मॅगझिन आहे लॅन्सेट नावाचं, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की तुम्ही कमीत कमी दिवसाला 8200 पावलं चाला. पण त्याही पुढे जाऊन आपण जर 9000 पावलं चाललो तर आपलं वजन अर्थातच कमी होतं. आता तुम्ही म्हणाल आम्हाला इतका वेळच नाही आहे, पण अशा वेळेला काय करायचं, अगदी घरातल्या घरात जेव्हा आपण रिकामे असतो तेव्हा आपण चालू शकतो. बऱ्याचदा आपण फोनवर काही गोष्टी बोलत असतो, काही महत्त्वाचे कॉल्स असतात ऑफिस रिलेटेड, ते कॉल्स जेव्हा चालू असतात तर एका जागी बसून न बोलता चालत चालत जर तुम्ही बोललात तर तीसुद्धा पावलं त्यामध्ये काउंट होतात. सकाळी उठल्यानंतर थोडा वेळ तुम्ही चालायला वेळ काढू शकता, साधारण अर्धा तास जरी. रात्री जेवल्यानंतर थोडीशी शतपावली करा आणि अशा पद्धतीने तुमच्या दिवसभरातल्या ज्या स्टेप्स आहेत तो स्टेप काउंट कमीत कमी 8200 ते 9000 इतका व्हायला हवा. आणि असं जर असेल तर वजन कमी व्हायला अर्थातच मदत होते. आता तुम्ही म्हणाल हे मोजायचं कसं, तर मोजण्यासाठी बऱ्याचशा टेक्निक्स आहेत. पहिली गोष्ट तर तुम्ही मोबाईलमध्ये असे बरेचसे ॲप आहेत जे फ्री आहेत ते डाउनलोड करू शकता, त्याच्यामध्ये स्टेप काउंट केल्या जातात. किंवा अशा पद्धतीचं स्मार्टवॉच सध्या बाजारामध्ये मिळतं ज्याच्यामध्ये आपण किती चालतो दिवसभरात ते आपोआपच नोट डाऊन होतं आणि तुमचं तुम्हाला मग कळतं. तर स्मार्टवॉचमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं नसेल तर मोबाईल प्रत्येकाकडेच असतो, त्या हिशोबाने तुम्ही ते काउंट करू शकता. आणि खरंच याचा खूप फायदा होतो, कारण की आपलं रक्ताभिसरण सुधारतं, आपले मसल स्ट्रॉंग होतात, आपलं वजन कमी व्हायला मदत तर होतेच, पण आपण स्वतःला खूप ॲक्टिव्ह फील करवतो. आणि दिवसाची सुरुवात जर चालण्याने झाली तर पूर्ण दिवसच छान ॲक्टिव्ह राहतो, आपला प्रत्येक काम करण्यामध्ये आपल्याला उत्साह जाणवतो. 9:1मध्ये 8 म्हणजेच 8, तर 8 stands for 8 glasses of water. आपण दिवसाला कमीत कमी 8 ग्लास तरी पाणी पिलं पाहिजे. तर लॅन्सेट या मॅगझिननुसारच त्यांनी जो रिसर्च त्यांचा पब्लिश केलेला आहे तर त्यानुसार ॲव्हरेज भारतामध्ये जवळजवळ 1.2 लिटर म्हणजे अगदी 1.5 लिटरपेक्षा सुद्धा कमी पाणी पिलं जात आहे, ज्याचं प्रमाण कमीत कमी 2 लिटर इतकं असायला हवं. तुम्ही सुरुवातच दिवसाची तुमच्या 2 ग्लास कोमट पाणी पिऊन जर केलं तर त्यानंतर दिवसभरात तुम्ही हळूहळू मध्ये मध्ये जेव्हा काही वेळ असेल तेव्हा पाणी पिण्याचं प्रमाण वाढवलं पाहिजे. थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला पाणी प्यायची इच्छा होत नाही कारण की तहान लागत नाही, तर अशा वेळेला कोमट पाणी पिलं तरीसुद्धा तुम्हाला फरक जाणवेल. आणि हे 2 लिटर पाण्याचं प्रमाण तुम्ही हळूहळू वाढवत नेऊन 3 लिटर, 3.5 लिटरसुद्धा करू शकता. आता पाणी पिल्यामुळे काय होतं, पहिल्यांदा तर आपली चयापचय क्रिया सुधारते, त्यामुळे जी काही चरबी शरीरामध्ये साठत असते तर त्याचं प्रमाण कमी होतं. त्यानंतर तुम्ही जे काही खाल ते पचतं व्यवस्थित, तुमची स्किन त्वचा जी आहे ती छान ग्लो करते, तुम्हाला शांत झोप येते, तुमचे मसल स्ट्रॉंग होतात आणि अर्थातच आपल्या शरीरामध्ये 70% हे पाणीच आहे, त्यामुळे पाणी पिणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे 7. 7 is equal to 7 hours of sleep. आपल्याला जवळजवळ 7 तासाची झोप ही खूप महत्त्वाची आहे. जे काही प्रौढ व्यक्ती आहे, कुठलीही प्रौढ व्यक्ती जी 16, 17, 18 वर्षाच्या वरची कुठलीही प्रौढ व्यक्ती जी असेल तिला कमीत कमी 7 तास झोप ही अत्यावश्यक आहे. आणि हे झोपेचं प्रमाण जे आहे ते वयानुसार जे आहे ते वेगवेगळं आहे. म्हणजे लहान मुलांमध्ये थोडीशी जास्त झोप असायला हवी, 10 ते 12 तास, आणि तेच प्रौढ व्यक्तीमध्ये 7 तास झोप असायला हवी. तर यामध्ये नॅशनल स्लीप फाउंडेशन आणि हॉवर्ड युनिव्हर्सिटी यांच्या एका अहवालानुसार ज्यांची झोप दिवसभरात किंवा रात्री जे काही आहे आपलं सलग झोप जी महत्त्वाची आहे तर ती 7 तासापेक्षा कमी प्रमाणात होत असेल तर ओबेसिटीचं म्हणजे वजन वाढण्याचं प्रमाण जे आहे ते वाढतं. त्याचसोबत हॉर्मोनल इम्बॅलन्स, PCOD, PCOS यासारख्या तक्रारी दिसतात. त्यानंतर स्ट्रेस रिलेटेड काही इश्यूज असतात. त्याचसोबत तुम्ही एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही जर तुमची झोप व्यवस्थित झालेली नसेल. आणि जे काही हार्ट डिसीजेस आहेत किंवा डायबिटीस आहे हे होण्याचे चान्सेससुद्धा अशा व्यक्तींमध्ये खूप जास्त बघायला मिळतात. त्यामुळे झोप जी आहे 7 तासाची झोप ही महत्त्वाची आहे. तुम्ही जसं उठण्यासाठी अलार्म लावता सकाळी तर त्याचप्रमाणे झोपण्यासाठी सुद्धा एक अलार्म लावणं सध्याच्या काळाची गरज आहे. कारण की बऱ्याचशा घरांमध्ये रात्रीचं जेवण झाल्यानंतर TV किंवा काही बिंज वॉचिंग होतात वेगवेगळ्या वेब सिरीज आणि ते त्यामध्ये खूप वेळ निघून जातो आणि त्यामध्ये झोप जी आहे ती आपली व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर झोपलं पाहिजे आणि जितकं तुम्हाला शक्य होईल तितक्या लवकर. आणि झोपण्यापूर्वी अजिबातच मोबाईल, लॅपटॉप, TV या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या आहेत त्या बघायच्या नाही आहेत, त्या सगळ्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत. किमान झोपण्यापूर्वी 1 तास तरी तुम्ही कुठलाही स्क्रीन जो आहे जर तो बघितला तर त्याचासुद्धा तुमच्या झोपेवरती परिणाम होऊ शकतो. त्यानंतर आता आपण 9:1 rule बघतोय आणि आपण उतरत्या क्रमाने बघतोय. तर पुढचा जो नंबर आहे तो आहे नंबर 6, अर्थातच 6. आता 6 मिनटं ही दिवसभरातली 6 मिनटं आपल्याला माइंडफुलनेससाठी द्यायची आहेत, म्हणजे शांतपणे एकाग्रतेसाठी, मेडिटेशनसाठी द्यायचे. तर त्यातला 1 मिनिट तरी जे आहे तुमचं ते मौन किंवा शांतपणे डोळे मिटून शांत बसणं हे तुम्ही करू शकता. उर्वरित 5 मिनिटं तुम्ही प्राणायाम करू शकता. आणि हे जे आहे आपण हे दिवसभरात कधीही करू शकतो. कमीत कमी 6 मिनिटं सांगितलेली आहेत, जास्तीत जास्त तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं तुम्ही माइंडफुलनेस प्रॅक्टिस केली, मेडिटेशन केलं तर त्याचासुद्धा आपल्या कामावर परिणाम होतो. आपला स्ट्रेस जो आहे, स्ट्रेस लेवल जी आहे ती कमी व्हायला मदत होते. आपल्या दिवसाची सुरुवात खूप छान प्रसन्न होते. आणि भले तुम्हाला समजा सकाळी उठल्या उठल्या मेडिटेशन करायला वेळ मिळत नसेल तर दिवसभरात कधीही 1 तासाच्या नंतर तुम्ही 1 मिनटं डोळे बंद करून शांत बसून फक्त आजूबाजूला येणारे आवाज जे आहेत त्यांच्यावरती कॉन्सन्ट्रेट करा. आपल्या डोक्यामध्ये सतत कंटिन्युअस जे विचार चालू असतात ते आपल्याला थांबवायचे आहेत, कारण की आपल्याला वाटतं की आपण शांत आहोत पण डोक्यामध्ये प्रचंड विचारांचा कोलाहल चालू असतो आणि यामुळेच आपण जास्त थकतो. तर त्यासाठी मेडिटेशन हे खूप महत्त्वाचं आहे. तर पुढचा जो नंबर आहे तो आहे नंबर 5, अर्थातच 5. आता 5 म्हणजे काय, तर दिवसभरात आपला जो आहार आहे म्हणजे आपलं नाश्ता, त्यानंतर 2 वेळेचं जेवण, याचा जर आपण विचार केला तर दिवसभरामध्ये आपल्या आहारामध्ये किमान 2 वेगवेगळ्या प्रकारची कोणतीही सीझनल फळं जी असतात ती असायला हवीत. 2 वाट्या भाजी असायला हवी, मग कुठलीही भाजी असू दे, भाज्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असतं. पालेभाजी असेल तर उत्तम. तर आता एका वेळच्या जेवणात तुम्ही एक मोठी वाटी भरून भाजी घेऊ शकता. दुसऱ्या वेळच्या जेवणामध्ये म्हणजे सकाळच्या जेवणात एक वाटी भाजी खाल्ली, रात्रीच्या जेवणात एक वाटी भाजी खाल्ली. आपलं जे जेवणाचं ताट असतं त्याच्यामध्ये भाकरी किंवा भात याच्यापेक्षा मिश्र डाळींचं वरण याचं प्रमाण जास्त असायला हवं आणि भाजीचं प्रमाण हे आहे ते जास्त असायला हवं, कारण की भाज्यांमधून फायबर मिळतात, प्रोटीन्स डाळींमधून मिळतात आणि जे काही भात आणि भाकरी आहे त्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आणि भाजीचं प्रमाण जास्त ठेवायचं. शक्यतो मी सांगेन की तुम्ही जितकं शक्य होईल तितक्या प्रमाणात तुमच्या आहारामध्ये भाज्यांचा समावेश करा. तर 2 फळं झाली, 2 वाट्या भाजी झाली आणि 1 वाटी सलाड आपल्याला खायचं, तर त्याच्यामध्ये तुम्ही गाजर खाऊ शकता, मुळा, काकडी, टोमॅटो खाऊ शकता. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही सलाड बनवून घेऊ शकता. भाजी खातात त्यांच्या आहारामध्ये फायबर्सचं, अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्यांची स्किन छान ग्लो होते, त्यांना काही पोटाच्या तक्रारी होत नाहीत किंवा कॅन्सर, हार्ट डिसीजेस जे आहेत त्यांचं प्रमाण जे आहे ते होण्याचं प्रमाण जे आहे ते अशा लोकांमध्ये कमी बघायला मिळतं. त्यामुळे भाज्या आणि फळं यांचा आपल्या आहारामध्ये समावेश असायलाच हवा. त्यानंतर पुढचा जो नंबर आहे तो आहे नंबर 4. आणि दिवसभरात जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये असता, इवन तुम्ही घरी जर असता, घरी तुम्ही गृहिणी असाल, विद्यार्थी असाल, जो कोणी हा व्हिडिओ बघतोय, दिवसभर आपण प्रचंड कामात असतो. या दिवसभराच्या प्रचंड धावपळीच्या धकाधकीच्या कामाच्या वेळेमध्ये सुद्धा आपल्याला 4 छोटे छोटे मिनी ब्रेक्स घ्यायचे आहेत. तर मिनी ब्रेक्स म्हणजे कसं, तर हा ब्रेक जो आहे तो 5 ते 10 मिनिटांचा असावा. या ब्रेकमध्ये आता करायचं काय, तर मोबाईल बघायचा, TV बघायचा, तर मुळीच नाही. या ब्रेक्समध्ये स्वतःला थोडंसं स्ट्रेच करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर 1-2 मिनटं दीर्घ श्वास घ्या. जिथे आहात तुम्ही आता ऑफिसमध्ये, तुम्ही बसल्या जागी दीर्घ श्वास घेऊ शकता. 5 मिनटं चाला, थोडंसं पाणी प्या, स्वतःला रिफ्रेश करा, तुमचं डेस्क ऑर्गनाईज करा. अशा काही ॲक्टिव्हिटीज करा की ज्या तुम्हाला जे तुम्ही काम करताय त्यापासून वेगळ्या असतील. आणि अशा पद्धतीचे जे मिनी ब्रेक्स असतात त्याच्यामुळे आपल्या कामाची जी प्रोडक्टिव्हिटी आहे ती खूप जास्त वाढते. आणि शक्यतो अशा ब्रेक्समध्ये मोबाईल बघायचाच नाही, मोबाईल बघणं टाळा. तुम्ही हवं तर थोडंसं चालून येऊ शकता, ग्रीन टी घेऊ शकता, तुमच्या ऑफिसच्या कलिगसोबत थोडंसं डिस्कशन जे आहे कामाचं ते करू शकता, पण डेस्कवर नाही तर थोडं चालत फिरत 5 मिनटं तुमची एक छोटासा वॉक व्हायला हवा. तर अशा पद्धतीचे मिनी ब्रेक्स जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. नेक्स्ट नंबर आहे नंबर 3. आता 3 मील्स ऑफ अ डे. आपण दिवसभरात जे काही बेसिक आपलं जे काही डाएट असतं त्याच्यामध्ये 3 महत्त्वाचे मील्स असतात, त्याच्यामध्ये आपला ब्रेकफास्ट म्हणजेच नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. आता याचं प्रमाण जे आहे ते आपण अगदी व्यवस्थित मॅनेज करायला हवं. तर मी तुम्हाला कुठलाही स्पेसिफिक डाएट नाही सांगत आहे, आपण जे काही रोज घरचं बनलेलं जेवण खातो तेच आपल्याला घ्यायचं आहे, पण त्याच्यामध्ये प्रोटीन्सचं प्रमाण जास्त असायला हवं. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, कडधान्य, पनीर, टोफू यांचा वापर करू शकता. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही उकडलेलं अंड घेऊ शकता, चिकन खाऊ शकता. आणि या दिवसभराची जी तुमची जे काही असतं डाएट त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या ना कुठल्या वेळेस तरी तुम्हाला एखाद्या जेवणामध्ये ताक किंवा दही यांचं प्रमाण असायला हवं. आता उन्हाळा चालू होईल आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ताक जे आहे ते शरीराला थंडावा देणारं ठरतं, वजन कमी करण्यासाठी त्याचा फार उपयोग होतो. तुमच्या आहारामध्ये जितक्या जास्त प्रमाणात फायबर्स असतील, आता फायबर्स आपल्याला वेगवेगळ्या भाज्यांमधून मिळतात, जितक्या जास्त फायबर्स असतील तितकं तुमचं जे काही पचनशक्ती जी आहे ती सुधारते. साधारण तिशीनंतर आपली पचनशक्ती खूप जास्त प्रमाणामध्ये मंदावते, स्लो डाऊन होते. त्यामुळे तिशीच्या आधीचा जो आपला आहार असतो, ज्या काही गोष्टी आपण खायचो ते आपल्याला पचायचं, पण तिशीनंतर आपल्याला आहारामध्ये सुद्धा थोडेसे बदल करावे लागतात आणि सीझनल गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या आहारामध्ये असायला हव्यात, म्हणजे सीझनल फळं किंवा भाज्या हे सगळं असायला हवं. आणि जे काही तुम्ही खाता त्याच्यामध्ये कर्बोदकांचं प्रमाणसुद्धा प्रमाणामध्ये असायलाच हवं. मग त्यात चपाती असू दे किंवा भाकरी असू दे, शक्यतो मी सांगेन की चपातीपेक्षा एक वेळच्या जेवणात चपाती, एक वेळच्या जेवणात भाकरी असं करता आलं तरी उत्तम. किंवा मल्टीग्रेन जे काही आहेत चपात्या त्यासुद्धा आपण घेऊ शकता, भाकरीसुद्धा प्रेफर करू शकता. तर अशा पद्धतीने तुमचा जो काही आहार आहे तो परिपूर्ण असायला हवा. तुमची जी प्लेट आहे ती परिपूर्ण असायला हवी, ज्याच्यामध्ये प्रोटीन्स, त्यानंतर थोडंसं फॅट पण असायला हवं. आता फॅट जे आहे ते गुड फॅट असायला हवं, तर त्यासाठी आहारामध्ये तुपाचा वापर जो आहे तो अगदी मस्ट आहे. रोजच्या जेवणामध्ये एक चमचा तरी तूप, दोन्ही वेळेला एक एक चमचाभर तूप तुम्ही खायला काहीच हरकत नाही. नेक्स्ट नंबर is number 2, म्हणजेच 2. आता 2 हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तो म्हणजे रात्रीचं जेवण आणि झोप. जे काही तुमचं झोपायचं टायमिंग आहे आणि रात्रीचं जेवणाचं टायमिंग आहे, या दोन्हीमध्ये 2 तासाचं किमान अंतर हे असायलाच हवं. बऱ्याच जणांचं असं होतं की जेवलो आणि लगेच अर्ध्या पाऊण तासात झोपलो, तर तसं केल्यामुळे सुद्धा वजन जे आहे ते वाढतं. आणि ही बेसिक गोष्ट आहे, ही प्रत्येकाने फॉलो करायला हवी. आणि जर तुम्ही उशिरा जेवत असाल तर लवकर जेवायसाठी प्रयत्न करा ॲटलिस्ट. शक्यतो असं म्हणतात की सूर्यास्ताच्या नंतरच काय खाऊ नये, पण आजकालच्या आपल्या लाईफस्टाईलमध्ये हे इम्पॉसिबल आहे अगदी 6-7 वाजता जेवणं. तर तुम्ही मॅक्स टू मॅक्स 8-8:30 जेवा, म्हणजे 10:30ला जरी तुम्ही झोपलात तर तोपर्यंत 2 तासाचा जो गॅप आहे तो मध्ये राहतो आणि खाल्लेलं जे आहे ते पचायला मदत होते, वजन वाढत नाही.
Next, last but not least, number 1. आता नंबर 1 म्हणजे डेली तुम्हाला एक कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी करायची. मग त्याच्यामध्ये सायकलिंग असू दे, वॉकिंग असू दे, डान्स असू दे, झुंबा असू दे, एरोबिक्स असू दे, जे काही तुम्हाला शक्य आहे अशी कुठलीही फिजिकल ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायची आहे. आणि त्यामुळे काय होतं की कॅलरीज बर्न होतात, मसल्स जे आहेत ते टोन होतात, तुमचा जो फिटनेस आहे तो वाढतो आणि वजन जे आहे ते सुद्धा तुमचं कंट्रोलमध्ये राहतं. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळजवळ सगळे सिम्पल टेक्निक, सिम्पल पण जे आपण रोज फॉलो करू शकतो, अगदी फुकटामध्ये फॉलो करू शकतो, अशा सगळ्या बेसिक गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यासाठी कुठलंही hi fi diet, hi fi product, जिमला जायची सुद्धा गरज नाही आहे. जर तुम्ही 9:1 या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर तुमचं वजन कमी व्हायला मदत होईल, फिटनेस वाढायला मदत होईल आणि ज्यांचं मुळातच वजन कमी आहे त्यांचासुद्धा फिटनेस वाढेल, भूक वाढेल आणि अशा पद्धतीने तुम्ही अगदी हेल्दी लाईफ जे आहे ते तुमचं एन्जॉय करू शकता. नवीन वर्षाचा जो काही तुमचा संकल्प असेल, जवळजवळ 90% लोकांनी हा संकल्प केला आहे की वजन जे आहे ते कमी करायचं आहे किंवा फिटनेस वाढवायचं आहे, तर त्यांच्यासाठी हा आजचा एक स्पेशल व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, फिट राहा. Thank you, bye bye.